मी आहे मनाली पिंपळे आणि आज मी माझ्या किचनमध्ये बनवतीये माझा फेवरेट aloo Paratha, म्हणजेच बटाट्याचा पराठा, जो सगळ्यांकडे नाश्त्याला बनतो, कधी कधी जेवणात सुद्धा बनतो.
आता हा aloo Paratha बनवणं म्हणजे काही रॉकेट सायन्स नाहीये. मग मी हा व्हिडिओ का करते, तर एक तर माझ्या चॅनलवर आत्तापर्यंत पराठ्याची रेसिपी नव्हती, म्हणून म्हटलं एक पराठ्याची रेसिपीही होईल आणि त्याबरोबरच यूट्यूबवर जसे 10,000 व्हिडिओ आहेत पराठा बनवण्याचे, त्यामध्ये जर माझा व्हिडिओ कधी कोणाला सर्चमध्ये आला आणि माझा व्हिडिओ बघून जर एखाद्याला वाटलं की अरे वा, पराठा बनवणं इतकं सोपं आहे, तर बस माझं काम झालं. त्यासाठी मी हा व्हिडिओ तुमच्या सगळ्यांबरोबर शेअर करते की अगदी सोपं असं पराठा बनवणं, त्याच्यामध्ये काही अवघड नसतं. कोणीही ज्याला स्वयंपाक येत नाही तोही माणूस सहजपणे हा पराठा बनवू शकतो. तर त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला घ्यायचं आहे गव्हाचं पीठ, थोडंसं चवीनुसार मीठ आणि पाणी. तर पाणी ह्याच्यामध्ये आपण अगदी बेतानीच घालणार आहोत, खूप आपल्याला जास्ती पाणी वापरायचं नाहीये आणि आपल्याला पीठ हे अगदी मध्यम स्वरूपाचं मळायचं आहे, म्हणजे सैल पण नाही मळायचं आणि घट्ट पण नाही मळायचं. तर आता इथे मी थोडं थोडं करून हे पाणी घालून घेते आणि छान असं पीठ मळून घेते. तर तुम्ही बघू शकता इथे आपलं पीठ मळून झालेलं आहे. आता आपण 15 मिनिटं हे पीठ झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची आहे. त्यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. त्यासाठी आपण 2 कांदे घेतलेले आहेत, 7-8 पाकळ्याचे लसूण घेतलेलं आहे, 3-4 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि थोडी कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला वाटण करायचंय. त्यासाठी मिक्सरमध्ये मी 3-4 मिरच्या, 7-8 लसूणच्या पाकळ्या आणि 1 इंच आलं असं मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. उकडलेला बटाटा आपल्याला इथे स्मॅश करून घ्यायचा आहे. तर इथे जवळजवळ मी 5 बटाटे घेतलेले आहेत, मोठ्या आकाराचे 5 बटाटे घेतलेले आहेत. ते आपल्याला व्यवस्थित हाताने फोडून स्मॅश करून घ्यायचे आहेत. जर त्याच्यामध्ये मोठा तुकडा राहिला तर तो पराठ्यामधनं बाहेर येऊ शकतो, पराठा तुटण्याची शक्यता असते, त्यामुळे हाताने छान स्मॅश करून घ्यायचं. बटाटे स्मॅश करून झाले की आपण त्याच्यामध्ये 2 चिरलेले कांदे टाकायचे आहेत आणि आपण जे मिक्सरला वाटण फिरवून घेतलेलं आहे ते वाटण ह्यामध्ये घालायचं आहे. वाटण घालून झालं की आपल्याला बाकीचे पुढचे पदार्थ याच्यामध्ये ऍड करायचे आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा 1 चमचा मीठ, त्यानंतर मी ह्याच्यामध्ये घालत आहे थोडंसं जिरं. मी इथे थोडंसं जिरं घालते कारण नंतर जिऱ्याची पावडर सुद्धा ह्याच्यामध्ये घालणार आहे. 1 चमचा जिऱ्याची पावडर आणि त्याचबरोबर थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावर कुस्करून तो ओवा घालायचा आहे आणि पाव चमचा हळद, असं आपण ह्याच्यामध्ये सगळं घालणार आहोत.
आणि बारीक चिरलेली कोथिंबीर असं आपण सगळं घेऊन ह्याच्यामध्ये घालायचं आहे. बटाट्याचे पराठे हा अगदी ऑल सीझन असा एक पदार्थ आहे, पण तरी पण थंडीत मला वाटते थोडासा तो जरा चविष्ट लागतो, कारण बाहेर थंड वातावरण असतं आणि घरामध्ये असे गरमागरम बटाट्याचे पराठे तुपावर किंवा लोण्यावर आणि बटर घालून खरपूस भाजलेले गरमागरम पराठ्यांची चव काहीतरी वेगळीच लागते. तर हे बघा, आता इथे मी हे स्टफिंग व्यवस्थित मिक्स करून घेतेय. एकदा हे छान मिश्रण मिक्स झालं की आपल्याला हे पराठ्यामध्ये भरायचंय, लाटायचंय आणि बस तयार. चला आता पीठ मळून झालं, भाजी बनवून झाली. आता आपण थोडासा जो ट्रिकी पार्ट आहे की बटाट्याचे पराठे लाटायचे कसे, जेणेकरून ते फुटणार नाहीत, भाजी बाहेर येणार नाही आणि छान मस्त पराठे लाटले जातील. तर ते कसे करायचे ते बघूया. त्यासाठी मी काय केलं, पिठाला थोडंसं तेल चोळून पीठ परत एकदा व्यवस्थित मळून घेतलं आणि आता त्याच्या मी या बारीक बारीक अशा लाट्या काढणार आहे. त्याला थोडंसं सुकं पीठ लावलंय, जेणेकरून आपल्याला असा हा गोळा वळताना हाताला पीठ चिटकणार नाही. आणि आता मोठा गोळा घेऊन त्याच्या आतमध्ये थोडंसं एक जागा करायची आहे आणि आपल्याला ही स्टफिंग जी आहे, बटाट्याची भाजी जी आहे, आपल्याला त्याच्यामध्ये भरपूर अशी भाजी भरायची आहे. भाजी भरताना अजिबात कंजूशी करायची नाही, कारण शेवटी मजा तो बस वही खाने में है. जर बटाट्याच्या पराठ्यामध्ये बटाट्याची भाजीच नसेल तर काय मजा. तर असा भरपूर स्टफिंग असलेला हा गोळा आता आपण परत एकदा सुक्या पिठामध्ये थोडंसं घोळवून घ्यायचा आहे आणि त्याला हातानेच थोडासा प्रेस करायचा आहे, जेणेकरून ती भाजी सगळीकडे व्यवस्थित पसरली जाईल.
आता पराठे आपण जेव्हा लाटायला घेतो तेव्हा आपल्याला मध्ये जोर द्यायचा नाहीये, तर आपल्याला बाजूबाजूनी सावकाश पद्धतीने पराठे लाटायला सुरुवात करायची आहे आणि एकाच बाजूनी पराठे लाटायचे नाहीये, तर दोन्ही बाजूनी आपल्याला पराठे लाटायचे आहेत. त्यामुळे पराठ्यातली भाजी बाहेर येत नाही व पराठे फुटत नाहीत आणि पराठे सुद्धा छान मऊ आणि पातळ लाटले जातात. हे बघा, इथे कुठेही माझी पराठ्यातनं भाजी बाहेर आलेली नाहीये आणि छान गोल व्यवस्थित असा पराठा आपला इथे लाटून तयार झालेला आहे.
मला ना तुम्हाला इथे एक गोष्ट सांगायची आहे, म्हणजे हे माझं ऑब्झर्वेशन आहे. आता माझं ऑब्झर्वेशन बरोबर आहे किंवा नाही हे तुम्ही मला कमेंटमध्ये प्लीज सांगा. तर मला असं वाटतं की आपला पहिला पराठा असो, पहिली पुरणपोळी असो किंवा पहिली चपाती असो, ती आपल्याला व्यवस्थित जमली ना की त्यानंतरचा पराठा, पुरणपोळी, चपाती व्यवस्थितच येते. म्हणजे आपली ना लगेच एक सायकोलॉजी बनून जाते की मला आत्ता पहिल्यांदा जमलंय ना, मग आता मला प्रत्येक वेळी जमणारच. तसंच झालं. आता हा आपला पहिला पराठा व्यवस्थित झालाय, म्हणजे यानंतरचे सगळे पराठे सुद्धा व्यवस्थितच होणार. तर आता मी हा असा पराठा बटर लावून छान खमंग भाजून घेते. आणि आता तुमच्या घरी जर बच्चे कंपनी असतील, थोडंसं जरा जास्ती बटर किंवा थोडंसं वरून चीज घातलं तरीही चालेल. तर असा हा मस्त बटर लावून खमंग भाजलेला खरपूस बटाट्याचा पराठा आणि हा पराठ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना व्हिडिओ नक्की शेअर करा, कमेंट करा आणि खात रहा, आनंदी रहा. परत भेटू लवकरच. बाय.